भाजपला धक्का, ईव्हीएमवर जिंकलेल्या भाजप आमदाराला बॅलेट पेपरवर निम्मी मतही नाही. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चार महिन्यांपूर्वी राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या. राज्यात महायुती विरोधातील वातावरण असतानाही त्यांचे सरकार आले. हा लोकांनी दिलेला निकाल नसून ईव्हीएम मशीनमधून मिळवलेला निकाल असल्याची टीका विरोधकांनी केली. मात्र आता विरोधकांचा हा आरोप खरा ठरणारा प्रकारच साताऱ्यात घडला आहे. कराडमधील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला भरघोस यश मिळाले, तर भाजपचे विद्यमान आमदार Manoj Ghorpade यांच्या गटाला मोठा धक्का मानला जात आहे. बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वातील पी डी पाटील पॅनलचे सर्व उमेदवार साडेसात ते आठ हजारांच्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. चार महिन्यांपूर्वी पन्नास हजार मताधिक्याने जिंकलेला भाजप पार्टीचा एक आमदार बॅलेट पेपरवर घेतलेल्या सह्याद्री कारखाना निवडणुकीमध्ये विजयी उमेदवाराच्या अर्धी मते पण घेऊ शकला नाही, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी लगावला. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.